नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मराठीच्या या चॅनलवरती परत एकदा काही स्टॉक्सचं ॲनालिसिस तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न मी इथे करणार आहे. मागचे काही व्हिडिओजला आता बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे परत एकदा काही स्टॉक्सचं ॲनालिसिस, त्यांच्या रिझल्टचं ॲनालिसिस, सध्या अर्निंग सीझन चालू आहे, तर अशा वेळेस मला असं वाटतं की तुम्हाला रिझल्ट्सबद्दल थोडी इन्साईट्स जर आम्ही या चॅनलवरती पण प्रेझेंट केली, मराठीमध्ये प्रेझेंट केली, तर सगळ्यांना एक ॲनालाइज करण्यामध्ये फार काही जे इंटरेस्टिंग नंबर्स आलेले आहेत बऱ्याच कंपन्यांचे, तर त्यांच्याबद्दल आपल्याला खूप चांगली इन्साईट मिळू शकते आणि Investment पर्स्पेक्टिव्हनी पण आपण काही गोष्टींचं इथे डिस्कशन करणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत अजून एक असाच रिझल्ट जो बराच इंटरेस्टिंग आहे एका कंपनीबद्दल ज्यांनी खूप चांगले रिटर्न्स दिले शेअरहोल्डर्सला मागच्या 4-5 वर्षांमध्ये जर आपण बघितलं. पण आता काही नंबर्स जे आहेत ते थोडेसे ग्रोथ पॉईंट ऑफ व्ह्यूनी थोडेसे स्टॅग्नेट व्हायला आलेत, म्हणजे आता तेवढी ग्रोथ तेवढी जास्त दिसत नाही आहे जेवढी आधी दिसत होती. तर जी कंपनी ज्याच्याबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत ती आहे Tata Power, ज्यांचे रिझल्ट नुकतेच डिक्लेअर केले होते कंपनीने BSEवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण आता त्यांचेच काही नंबर्स बघूयात, FY24चे नंबर्स बघूया, या फोर्थ क्वार्टरचे पण नंबर्स बघूया आणि बघूया की ओव्हरऑल व्हॅल्युएशन्स बघता आणि सगळे फंडामेंटल्स बघता सगळे गोष्टी कशा मांडल्या जात आहेत ह्या कंपनीच्या साठी फ्रॉम Investment पर्स्पेक्टिव्ह. FY24साठी जर आपण नंबर्स बघायला जाऊ तर FY23च्या कंपॅरिझनमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू 10% वाढला आहे, जो थोडासा कमी आहे कम्पेअर्ड टू मागचे काही वर्ष ज्याच्यामध्ये रेव्हेन्यू ग्रोथ पण कंपनीने खूप चांगली दिली होती. पॅट, प्रॉफिट आफ्टर टॅक्सचा जो नंबर आहे तो 8% वाढलेला आहे या वर्षासाठी FY24साठी. आता एक टाटा पॉवरसारख्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम असा असतो की because he company power सेक्टरमध्ये आहे जिथे खूप सारे JVs असतात, खूप सारे सबसिडरीज असतात, त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली कुठला नंबर बघायचा आहे, जर तुम्ही consolidated financial statements in the raw form बघितले जे कंपनी स्टॉक मार्केट्सवरती अपलोड करते, त्याच्यामध्ये खूप सारे वन ऑफ आयटम्स असतील, एक्सेप्शनल नंबर्स असतील. त्यामुळे हे नंबर्स जे आहेत 10% रेव्हेन्यू ग्रोथ आणि 8% प्रॉफिट ग्रोथ हे नॉर्मलाइज्ड नंबर्स आहेत जे कंपनीने स्वतः डिक्लेअर केलेत. रिपोर्टेड पॅट नंबर जो आहे तो 12% वाढलेला आहे, बट एक्सेप्शनल आयटम्स जर आपण काढले तर जो प्रॉफिट आहे कंपनीचा तो 8%नीच वाढलेला आहे FY24साठी. तर अशा वेळेस आपण आता FY24चा लास्ट बेस धरून जे आपल्याला सेल्स ग्रोथ आणि पॅट ग्रोथ जी आहे ती कशी कशी दिसते ते पण आपण आता बघू. तर 3 वर्षाची जी सेल्स ग्रोथ आहे कंपनीची तर ती आहे 23%. तर 23% कंपनी दरवर्षी ग्रो झालेली आहे मागचे 3 वर्ष जर आपण बघितले तर. 5 वर्षाची 16% आणि 10 वर्षांची 6%. तसंच प्रॉफिट आफ्टर टॅक्सची जी ग्रोथ आहे ती तीन वर्षांसाठी 45% आहे, 5 वर्षांसाठी 75% आणि 10 वर्षांसाठी 77%. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ अजूनही चांगली दिसते. पण अगेन जे गोष्ट खूप सारे ॲनालिस्ट पण सांगतायत आणि खूप सारे ब्रोकरेज रिपोर्ट्समध्ये पण तुम्ही पाहिले की FY24चे जे ग्रोथ नंबर्स आहेत ते तेवढे जास्त नाही आहेत जेवढे आत्तापर्यंत कंपनीने दिले होते.
तसंच Q4वरती पण एक पटकन आपण नजर मारून घेऊ की काय काय ग्रोथ नंबर्स इथे Q4साठी होते. तर ओव्हरऑल Q4चा रिझल्ट कंपनीसाठी बराच चांगला होता. 27% त्यांचा रेव्हेन्यू वाढला आहे Q4 FY23च्या कम्पॅरिझनमध्ये. 10% क्वार्टर ऑन क्वार्टर रेव्हेन्यू पण कंपनीचा इथे वाढला आहे. प्रॉफिट पण 18% वाढलेला आहे on a year on year basis. तर जी कॅपॅसिटी आहे टाटा पॉवरची सध्या ती कशी, मिक्स त्याचं सध्या कसं आहे ते एकदा आपण बघून घेऊया. तर टाटा पॉवर आधी फक्त थर्मलमध्ये जास्त फोकस्ड कंपनी होती. हळूहळू त्यांनी रिन्युएबल्सकडे ट्रान्झिशन केलं, ज्याच्यानंतर कंपनीचे फंडामेंटल्स पण तसेच इम्प्रूव्ह व्हायला लागले. सध्या त्यांचे जवळपास 14,700 मेगावॉटची त्यांची टोटल कॅपॅसिटी आहे, ज्यापैकी थर्मलच अजूनही सर्वात जास्त आहे. अराउंड 8,000 8,800 मेगावॉटची त्यांची थर्मलची कॅपॅसिटी आहे. पण पुढे जाऊन त्यांचा पूर्ण जो भर आहे तो फक्त रिन्युएबल एनर्जी, क्लीन एनर्जीवरतीच असणार आहे. त्यांनी हे बरेचदा क्लॅरिफाय केलेलं आहे की जी थर्मलची त्यांची कॅपॅसिटी आहे ती याच्यावरनं ते अजून इथे इथनं ही कॅपॅसिटी जी आहे ती जास्त वाढणार नाही आहे. त्यांचा जास्त फोकस सोलार पॉवरवरतीच आहे, विंड पॉवरवरतीच आहे. बाकी सगळे पण त्यांचे जे हायड्रो पॉवर आहे त्याच्यावरती पण त्यांचं जास्त भर याच्यावरती असणार आहे. त्यामुळे सध्या डिस्ट्रीब्युशन त्यांचं 60-40 असलं, 60% थर्मल आहे आणि 40% जे आहे ते क्लीन अँड ग्रीन एनर्जी जे आहे त्याच्यावरती बेस्ड आहे. तर पुढे जो हा 60% जो नंबर आहे तो अजून कमी कमी होत जाणार आहे आणि 20 वर्षानंतर त्यांचं टार्गेट हेच आहे की त्यांचे सगळे एनर्जी रिसोर्सेस फक्त क्लीन अँड ग्रीन एनर्जी रिसोर्सेसवरनंच राहतील आणि थर्मल जे आहे ते कम्प्लिटली झिरो होऊन जाईल. हे त्यांचं टार्गेट आहे पुढे. तर सध्या जे आपण पॉवर जे त्यांचं पॉवरचं मिक्स आहे ते असं शेपअप होत आहे. अजूनही थर्मलवरती, जसं मी म्हटलं की थर्मलवरती अजूनही भर आहे, पण सोलार जे आहे त्यांचं ते बरंच फास्ट पेसवरती वाढत चाललेलं आहे. जर आपण करंट ऑपरेशनल कॅपॅसिटी पण पाहिली तर ती सध्या 60% थर्मलसाठी जरी असली तरी जे पोस्ट कम्प्लिशन प्रोजेक्ट्स आहे सध्या त्यांची बरंच केपेक्स ऑलरेडी ऑन गोईंग आहे. त्यांचे जे सोलारची कॅपॅसिटी आहे ते ते वाढवायचा प्रयत्न करतायत. तर जे पण त्यांचे रिन्युएबल एनर्जी सोर्सेसमध्ये कॅपॅसिटी वाढवण्याचं काम सध्या चालू आहे, त्याच्यामध्ये ते एकदा कंप्लीट झालं की थर्मलचं शेअर 44% होऊन जाणार आहे. त्यामुळे आणि हे जे 44% आहे हे पुढे पण अजून कमी कमी होत जाणार आहे. जर आपण सेगमेंट वाईज डेटा पाहिला, FY24ला कम्पेअर केलं FY23शी, तर रिन्युएबल्स जे आहे त्याच्यामध्ये त्यांचं रेव्हेन्यू 24% वाढलेलं आहे FY24मध्ये. थर्मल जे आहे ते 8%नीच ग्रो झालेलं आहे. थर्मल एनर्जीमध्ये तसेही बरेच प्रॉब्लेम असतात. कोलच्या प्राइसिंगचा प्रॉब्लेम असतो. बेसिकली तुमचं जे बिझनेस आहे त्याच्यावरती जे गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत ते बऱ्याच जास्त असतात थर्मलमध्ये आणि गव्हर्नमेंटचा पण फोकस आता थर्मलमधनं कमी झालेला आहे. गव्हर्नमेंट पण जास्त इन्सेंटिव्ह आणि जास्त फोकस रिन्युएबल्सवरतीच करायला लागली आहे. तर त्यामुळे थर्मल बिझनेसमधनं जे पण रेव्हेन्यू किंवा प्रॉफिट येत आहे त्याच्यावरती कंपनीचा खूप जास्त कंट्रोल नसणार आहे.
पॅट जे आहे या सेक्टर, या सेगमेंटमधनं ते कंपनीचं बरंच पडलं आहे, पण FY23मध्ये हायर बेस होता, त्यामुळे आपल्याला असं दिसतं की 42% ते पडलेलं आहे. बट स्टील थर्मल जो सेगमेंट आहे कंपनीचा तो त्याची ग्रोथ अगेन या वर्षी तेवढी चांगली नव्हती because of coal prices. बाकी पण कंपनीचे सेगमेंट्स आहेत, ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशन सेगमेंट आहे, त्यांनी पण बरंच चांगलं ग्रो केलं आहे. 16% त्यांचा पॅट जो आहे तो वाढलेला आहे. तर टाटा पॉवरसारख्या कंपनीमध्ये किंवा कुठल्याही पॉवर सेक्टरमध्ये कंपनी जी आहे आणि त्यात पण जी रिन्युएबल्समध्ये जी कंपनी आहे त्यांच्यासाठी इंडस्ट्री टेलविंड्स खूप जास्त चांगले आहेत. म्हणजे इंडस्ट्रीमुळे जे ॲडव्हान्टेजेस, जे फायदे कंपनीला मिळतील, गव्हर्नमेंटचा पण फोकस आता सध्या डायरेक्टली रिन्युएबल्सवरती आहे. आणि कधी पण इन्व्हेस्टिंगमध्ये एक गोष्ट नेहमी क्लिअर असते की ज्या सेक्टरवरती किंवा ज्या सेगमेंटवरती गव्हर्नमेंटचा फोकस जास्त असणार आहे त्यांना नियर टर्ममध्ये जे ॲडव्हान्टेजेस आहेत ते भरपूर जास्त असतात. तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर पण बघा, EMSचे प्लेयर्सची जी री रेटिंग झाली आहे ती मेनली याच्यामुळे झाली आहे की गव्हर्नमेंटला पण हवं आहे की इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग इलेक्ट्रॉनिक्सचं जास्त वाढावं आणि त्यामुळेच स्टॉक मार्केट्स पण त्यांना तसं प्रीमियम देतात. तर पॉवर ही जी इंडस्ट्री आहे याच्यामध्ये ऑलरेडी डिमांड वाढत चाललेली आहे. इनफॅक्ट जूनच्या महिन्यामध्ये असं एक्सपेक्टेड आहे की पॉवरची जी डिमांड असणार आहे त्यासाठी सप्लाय जो आहे तो इनॲडिक्वेट असणार आहे, म्हणजे तेवढा सप्लाय होऊच नाही शकणार आहे पॉवर कंपनीजकडनं जेवढी डिमांड पॉवरसाठी असणार आहे जून महिन्यामध्ये. त्यामुळे गव्हर्नमेंटचा पण फोकस याच्यावरतीच आहे की सगळे जे पण पॉवर सेक्टरमध्ये प्लेयर्स आहेत त्यांनी जी आपली कॅपॅसिटी आहे ती रॅम्पअप करावी. गव्हर्नमेंट पण वेगवेगळ्या गोष्टींनी याच्यामध्ये इन्सेंटिव्ह देतं, त्यामुळे पॉवर डिमांड वाढणार आहे आणि गव्हर्नमेंटचा पण फोकस पॉवर सप्लाय करणाऱ्या कंपनीजवरती जास्त असणार आहे, ते इन्सेंटिव्ह द्यायचा प्रयत्न करतील आणि ऑब्व्हियसली रिन्युएबलसाठी बरेच इन्सेंटिव्ह ऑलरेडी गव्हर्नमेंट देते. फ्युचर केपेक्स जे करणार आहे कंपनी, टाटा पॉवरच्या केसमध्ये त्यांनी ऑलरेडी अनाऊन्स केले आहेत बरेच गोष्टी जे आहेत त्यांच्या त्या रिन्युएबलचीच कॅपॅसिटी वाढण्यासाठी आहे. सोलार मॉड्युल्स जे पण त्यांचं कॅपॅसिटी रॅम्पअप आहे त्याच्यावरतीच त्यांचं मॅक्सिमम फोकस आहे. जे केपेक्स ते पुढच्या 3 वर्षांमध्ये स्पेंड करणार आहे त्यापैकी 42% जे आहेत ते रिन्युएबल्सवरतीच स्पेंड होणार आहे. बाकी पंप्ड हायड्रो अँड कन्व्हेन्शनल एनर्जीवरती त्यांचा जो भर आहे तो मेनली कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे कोल आणि बाकी सगळे जे शिपिंग त्यांचा बिझनेस आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप कमी केपेक्स जे आहे ते स्पेंड होणार आहे. I think mainly याच्यामध्ये मेंटेनन्स बेस्ड कॅपेक्सच होईल, याच्यामध्ये कॅपॅसिटी वाढवण्याचं काम या केपेक्स थ्रू मोस्टली होणार नाही. आता मेन पार्ट जिथे आपण जो इथे आपण डिस्कस केला पाहिजे तो आहे व्हॅल्युएशन्सबद्दल. आता कंपनीनी ग्रोथ दिली नाही दिली हे सगळं आपण तर बघितलं, पण व्हॅल्युएशन्स बघता आपल्याला इन्व्हेस्टमेंट पर्स्पेक्टिव्हनी या स्टॉकबद्दल काय वाटतं हे डिस्कस करणं फार महत्त्वाचं आहे, कारण कंपनीचं व्हॅल्युएशनमध्ये बरंच री रेटिंग झालेलं आहे. जर आपण मागच्या एका वर्षात जर पाहिलं किंवा ओव्हर लास्ट 4-5 इयर्स पण जर आपण पाहिलं तर हा कंपनीचा पी रेशोचा चार्ट आहे. आता 21 आणि 22मध्ये तुम्हाला पी रेशो खूप वाढताना दिसत असेल या चार्टमध्ये, पण त्याचं रिझन हेच होतं की कोविड असल्यामुळे कंपनीचे अर्निंग्स खूप कमी झाले होते आणि त्यामुळे पी रेशो खूप जास्त दिसत होता. पण आत्ताचा जो 40चा पी रेशो आहे तो एक स्ट्रॉंग अर्निंग बेसवरती पण आहे. त्यामुळे हा जो रेशो आहे, 40चा पी रेशो आहे, हा ॲक्च्युली अशा लेवल्सला पोचला आहे जिथे पॉवर कंपनीचं व्हॅल्युएशन्स आपण परत कन्सिडर केलं पाहिजे. मार्जिन ऑफ सेफ्टी जी आपल्याला 15 आणि 20च्या पी रेशोला मिळत होती ती इथे बरीच कमी झालेली दिसते. त्यामुळे अशा वेळेस व्हॅल्युएशन्सकडे जास्त लक्ष देणं फार गरजेचं आहे. जर आपण EV by EBITDA ratio जरी पाहिला, जो आपण कॅपिटल इंटेन्सिव्ह बिझनेससाठी स्पेसिफिकली जास्त कन्सिडर करतो, तर इथे पण आपल्याला दिसेल की सध्या जो त्यांचा EV by EBITDA ratio आहे तो जवळपास 14चा आहे. Median EV by EBITDA ratio कंपनीचा मागच्या 5 वर्षांसाठी 10चा आहे. पण त्यात पण जसं मी म्हटलं, 21 आणि 22मध्ये हा रेशो पण खूप वाढला होता, because EBITDA जो आहे कंपनीचा तोच कमी झाला होता त्या काळात. तर अगेन म्हणजे इथे पण कंपनीचा जो EV by EBITDA ratio आहे तो पण बराच प्रीमियम लेवल्सवरती दिसायला लागला आहे. तर काय एक कन्क्लुजन, काय की टेक अवेज आपल्याला मिळू शकतात या सगळ्या रिझल्टमधनं आणि व्हॅल्युएशन्स बघता, की एक गोष्ट नक्की आहे की ग्रोथ जी आहे ती स्लो डाऊन झालेली आहे. जर आपण मागचे 4-5 क्वार्टर पाहिले तर ग्रोथचे नंबर्स थोडेसे स्लो झालेले इथे क्लिअरली दिसत आहेत. ज्या रेटची ग्रोथ मागच्या 3 आणि 5 वर्षात दिसली होती ती पुढे परत रेप्लिकेट करणं, पुढे परत तशी ग्रोथ आणणं थोडंसं अवघड होणार आहे कंपनीसाठी. आणि जरी ग्रोथ इथे स्लो डाऊन होणार असली तरी पण इंडस्ट्रीचे टेलविंड्स खूप फेवरमध्ये आहेत, त्यामुळेच I think valuations थोडेसे सस्टेन होत आहेत कंपनीचे. अदरवाईज आपण कधी पण पास्टमध्ये असं पाहिलं नाही आहे की कंपनीचे पॉवर सेक्टर जो इतका कॅपिटल इंटेन्सिव्ह सेक्टर आहे त्याचे व्हॅल्युएशन्स 30 आणि 40पर्यंत पोचणं हे आधी आपण या मार्केट सायकलच्या आधी कधी पाहिलंच नव्हतं इंडियाच्या स्टॉक मार्केट्समध्ये. त्यामुळे इंडस्ट्रीचे टेलविंड्स बरेच फेवरमध्ये, त्यामुळे त्यांचे व्हॅल्युएशन थोडेसे होल्ड होत आहेत. बट आता ज्या पॉईंटला स्टॉक पोचला आहे इकडे बरीच री रेटिंग ऑलरेडी झालेली आहे. 4-5 वर्ष आधी कंपनीचा स्टॉक प्राईस जवळपास 60 आणि 70पर्यंत होता, आता तो 400च्या पलीकडे गेलेला आहे. जेव्हा पण स्टॉक प्राईस वाढते तेव्हा त्याचे दोन डिटर्मिनंट्स असतात. एक तर अर्निंग्स तुमचे तेवढे चांगले झालेले आहेत आणि जे तुमचं व्हॅल्युएशन आहे त्याचं री रेटिंग झालेलं आहे. दोन्ही गोष्टी टाटा पॉवरच्या स्टॉकमध्ये ऑलरेडी झालेल्या आहेत. त्यामुळे इथनं आता करंटली कंपनीचा पी रेशो 36 आहे. त्यामुळे या व्हॅल्युएशन्सवरती जे मार्जिन ऑफ सेफ्टी आहे ते डेफिनेटली थोडंसं कमी झालेलं आहे. बट I still think की एक कन्झर्वेटिव्ह पर्स्पेक्टिव्हनी कंपनी आपले जे रेव्हेन्यू अँड प्रॉफिट नंबर्स आहेत ते ठीकठाक रेटवरती ग्रो करू शकतं. व्हॅल्युएशन्स होल्ड करतील का नाही ते आता डिपेंड करतं की मार्केट कसं परसीव्ह करेल या सेक्टरला. जेव्हा हे कळेल की आता थोडीशी ग्रोथ स्लो झालेली दिसते इथे, तर कंपनीचे फंडामेंटल्समध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडीशी ग्रोथ स्लो होणं कुठल्याही कंपनीमध्ये होणं हे एक नॉर्मल भाग आहे आणि हा फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये फंडामेंटल बेसिसवरती इन्व्हेस्टिंग करण्याचा एक खूप नॉर्मल भाग आहे. पण व्हॅल्युएशन्स बघता इथे थोडासा कन्सर्न इकडे मार्जिन ऑफ सेफ्टी पर्स्पेक्टिव्हनी थोडासा वाढताना इथे दिसतो आहे. तर हे होतं आमचं ॲनालिसिस टाटा पॉवरच्या या स्टॉकवरती. रिझल्ट कंपनीचा नुकताच आला आहे आणि त्यामुळे हे ॲनालिसिस तुमच्यासमोर प्रेझेंट करणं मला असं वाटलं की फार गरजेचं आहे.
मी आशा करतो की हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्साइटफुल होता, तुम्हाला काही नवीन गोष्टी कळल्या असतील टाटा पॉवरवरती आणि जे फंडामेंटल्स आणि व्हॅल्युएशन्सचं जे गणित आहे ते इथे आपल्याला समजणं फार महत्त्वाचं होतं आणि त्यामुळे या गोष्टी आणि एक्सपेक्टेशन्स आपण कुठल्याही स्टॉकमध्ये कशा सेट केल्या पाहिजे याच्यावरती हा एक व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर लाईक जरूर करा. त्यामुळे असेच तुम्हाला व्हिडिओज जर तुमच्यासमोर हवे असतील मराठीमध्ये तर मला जरूर कळवा आहे आणि तसंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटूया. Thank you.